नमस्कार मंडळी, परत एका अनदर ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज निघालो आहोत सापुताऱ्यासाठी. टाळी मित्रांनो, आपल्याला टाळी वाजवायची आहे. बऱ्याच दिवसानंतर पाणी पावसाची पाण्या पावसात लग्न चालू आहेत आणि ते तुम्हाला मी
अरे साडू कधी गाडी घे रे आड वजन पाठवतो रे.
गाडी घे जायचं मग तो
दाखवणार आहे थोड्या वेळात.
ती घे जाणे शेतला गेली.
आता निघणार आहोत आपण, चनकापूरमध्ये आहोत.
पैसा काढायला जायचं.
लई जोरात आलेलो आहोत आपण.
अरे ते पैसे काढायला लय टाइम लागेल त्याला मग.
हे पहा, आपले रवींद्र भोये साहेब वनवन करतायत. आपले एक एक मेंबर येत आहेत अजून.
हा ना, अरे साडे अकराच्या आत बोलवलं त्यांनी.
आणि हे पहा, आपले इकडं पप्पू ड्रायव्हर एकदम फॉर्म मध्ये साईडला बसलेले आहेत. आपले कैलास पॅड मास्टर, हा, आणि
नमस्कार मित्रांनो.
थांब, मी जाऊन येऊ का?
आपली बाकीची वगैरे वगैरे जी टीम आहे ती मागे बसलेली आहे. पूर्ण गाडी लोडेड झालेली आहे. तर दाखवतो तुम्हाला आजची सापुतारा टाळी. आजच्या व्लॉग मध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा.
उतर ना तू रे. चावी घे एखादी गाडीतून जायचं.
तुम्हाला काय काय आणि काय काय नवीन ते पण तुम्हाला पाहायला मिळणारच आहे मित्रांनो.
कर रे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सबस्क्राईब करी घ्या पराव.
वजन पाट्याला डावी उजवी साईडला.
बेकार सबस्क्रायबर्सने बेकार बिमारी होईल जाईल आपली.
काय रे उम्या,
सबस्क्राईब करी घ्या, ध्यान करी.
मा बिमारी
हा, आणि आपला व्लॉग
फोन आहे का? नंबर आहे का त्याचा?
मोबाईल त्याच्याकडे आहे.
त्याच्याकडे मोबाईल नाही तर
वॉच करत जा आणि दुसरासला बी शेअर करा. येस नाही गर्दीला इग्नोर मार द्या थोडासा
त्याची चावी दे रे.
नाण्याकडं.
जाय बंद दाखवू राहिला मोबाईल आता.
परत एवढ्यात मार गर्दी नको.
पण तू इकडे काय शेतात टाकायला का?
तर फायनली मित्रांनो, आपलं पेट्रोल पाणी टाकून झालेलं आहे. घबरा, फोन नको करू रे, पाच मिनिटं थांबा, ये ना फोन उचले घेऊ द्या. तर फायनली निघालो आहोत आपण आता साप उतारे असं आपल्या खुशालचं म्हणणं आहे मित्रांनो.
तारे
त्याने स्टेटस मध्ये तसं लिहिलेलं आहे, साप उतारे. हे पहा, आपण एकदम फुल लोडेड झालेलो आहोत गाडीमध्ये आणि आता निघालो आहोत सापुताऱ्याला.
हॅलो,
चालेल मित्रांनो, आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
मागे मागे कांदा जाळीची लेबर भरलेले आहेत मला.
तुला फोन करतो तर काय उचलत नाही रे?
काय
कांदा जाळीचे लेबर मागे.
हा, मार्केटचे मेंबर बसलेले आहेत माग.
हा, हिजाब नाही, तुझी रिंग वाजत, तू वेटिंगला होता.
फक्त पाणी नाही पडल्या पाहिजे टाळी वाज असतो मध्ये बास.
तुझ्या याच्यावरच करताना.
एक नंबर.
एक नंबर गाव आहे. पाणी नाही पडल्या पाहिजे टाळी वाज असतो.
नाही तर ताडपत्री घुशीनं बसना पडे.
रोंगाई बसना पडे टा ताडपत्री मजा.
तर मग चला आपला भाषण ऐक्या होई, लाईक पटापट करी घ्या ना आता तुम्हाला काढून पुढे व्ह्यू. चला ना वाटे आपला फुटबॉल लागेल होता ते दिवस, तुम्हाला तर माहितीच होई ती व्लॉग मध्ये तुम्हाला दख्याच होई.
तेव्हा वेटिंगला नाही मी सापुतारा.
अहो काच कशा फुटनेल, कधी फुटनेल, कोणती प्रकारे फुटनेल, जर कोणाला माहिती नशी आहे कशा काय फुटना.
हा वेटिंगला आहे, वेटिंगला आहे.
आपला ज्या बी मागला व्लॉग पडेल श्री स्वामी म्युझिकल बँड ना, त्या व्लॉग मध्ये जावा ना, नाही दखी घ्यावा ना कशा काय फुटणे.
म्हणजे अर्धा तास फोन चालू होता तुझा.
बस आडू ती बी बस आडू, लवकरच बस आडू.
मी धावतो होता.
तर मंडळी आता जाईल ट्रॅफिकनी जॅम कंडिशन होई. तर चला या गाड्या रिव्हर्स घेऊ आणला या त्या रिव्हर्स वळण्यात आणि आपली गाडी चालणे आते डांगे डांगे. बेकार चिखल वय जायला होता, चिखल मधारून गाडी
रावलेला मुता गेलाय तुझ्या तुझ्यात क्वार्टर नाही ना माझं तो तुझ्यात क्वार्टर बिटर नाही ना, क्वार्टर नाही ना खिशात.
आव याला लागली मूत. आणि आपली फॉर्च्युनर वनी रे ब्लॅक बेबी, आपली ब्लॅक बेबी वनी रे आवरा.
त्यासाठी नाही तर तुझ्या तुझ्या बोकाडात बसाडी मी.
बसला का?
अरे
नंतर गाडी पकडणार असं रे बजाव.
बजाव नाही, आपण ते टन्ना लावून टाकू, ते आपल्या इकडे येऊन हॉटेल तू बाईकून तो एकटाच मटण आणू का ते घरच्यांना एक एक दोन झालं.
नाही रे, मटण नाही खात नाही मी. मटण खाय बा आता, मीच काय फक्त मटण.
तर मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत सापुतारा.
हो, मी तुझ्याकडे आहे का शंभर?
नाही ना, माझ्याकडे मी इकडेच होतो.
आणि तिकडे पावती काढावं लागेल. कैलास असं देते थोड्या.
तर मित्रांनो, मी बनेलवरच आहे.
चला रे.
दिख रहा है क्या? अरे इधर देखो ना भोसड़ी वाले, ये देखो,
शिल्पी हॉटेल शिल्पी
वो आगे से इस तरफ घुसना का है अपन को.
मॅप लावून
हे पाहिजे शिल्पी बघ, या लेपी जवळ जायचं
कुठं?
हाय काय हम पहुंच जाए शिल्पी में.
ये देखो इधर होटल है,
ये वाला शिल्पी शिल्पी,
बहुत बड़ा होटल है इधर है. ये इधर देखो बड़ा होटल है,
इस होटल में अपन को जाने का है चरने को.
चरने को जाने का इधर दिख रहा है क्या?
तर ॲडव्हान्स टाइम मारावा लागेल बघ आपल्याला.
आगे से टर्न मारना पड़ेगा.
अरे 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 अरे
ए भोसडीच्या बळ आयला जबरदस्त.
आलो बरं का मित्रांनो.
इथं इथं इथे इथे
दणकन काहीतरी वा.
आवरा
बाबाजी पाहू शकता.
आगे है अपना शिल्पी. आवरा डसक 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 डसक.
तर मित्रांनो, इथे एक बँड होता बरं का याई.
तर फायनली पोचलेलो आहोत आपण शिल्पीमध्ये.
फायनली आपण पोहोचलो आहेत मंगल कार्यामध्ये. एकदम खतरनाक जबरदस्त आहे एकदम.
पूर्ण चिकोलण्या टिमक्या होई जाईल सर. ते आता पुसना पासना साफ करणा बिरणा चालूच आपला. नाही का भांडा कशी राहिला, भांडा घसणाऱ्या बाया लायल सर.
शिल्पीवरच आहे ना, इथं हॉटेलवर आहे ना. तिकडे बाहेर पार्किंगला गाडी लावली, ते तिथं गाडी नाही थांबून देऊ राहिले ते.
फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत सापुताऱ्यात. तुम्ही पाहू शकता हे पा बेकार बयाळगाव दिशी रे. मला पाहिजे तसे आवडी नाही राहील सापुतारा. एक बँड तिकडं शेजार चालूच, तो कोणता बँडचा तो काय आम्हाला माहिती नाही, पण पुरा बेकार धन धनवादी राहीना तो.
भारत बँड नाशिक, भारत बँड नाशिक.
आता भारत बँड नाशिक कोणता चालू आहे म्हणे. ताडपत्री काढू खोलू, कारण की आज काय पावसाचं वातावरण नाहीये.
थोडा हे गणू
देऊ खोली आई दिना भाऊ माखाडी आहे पुऱ्यानं. का आपली फॅमिली पूर्ण खाली वय म्हणे, पूर्ण बरेल होती, पूर्ण खाली वय.
पुरी खाली म्हणजे पुरी पॅक होते आम्ही. आता झालकाहून आलो आम्ही.
हा आणि या भांडा घसणाऱ्या बाया आटून तटून बशी जाईल सर भांडा घसाने.
माना कसानी
तर आपले व्लॉग मग शेवटपर्यंत चला.
स्वयंपाक काम चालूच आहे मित्रांनो. इज्जत आहे, इज्जत आहे.
इज्जत है हे इज्जत है.
तर परतीवर करतायचं काम चालू आहे. हा इकडे घे ना एवढा मोठा मडा.
आणि हे पा आपण आताच शोरूम काढलेले मित्रांनो.
हप्ता बाकी
हप्ते बाकी आहेत त्याचे, हप्त्यांवर काढलेले ती.
हप्ता
चला जेवा करान जाऊ. चला फुकट ना खावा चालणार आम्ही. बेकार भूक लागेल इतका, घरून काही खाई पिवणला नाही काय नाही. दन दन फुकट ना खाई घेऊ गब गब. अजून नवरदेव काढेल नाही काय नाही, नवरदेव बी येईल नाही काय नाही. वाजाने तर काय कोणी सांगेल नाही राहिला, काय केसला काय घेणार देणार नाही.
एक नंबर
आम्ही बाकी नाही फॅमिली गाडी जवळ बसेलच आणि आम्ही बाकीनाच मोजका बाकीना वनात करतो खावा.
चार्जिंग नाही संपणार.
तर चला काय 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 होय काय काय नाही ती दाबी देऊ.
हे प्रथम घोडा आहे.
काय काय दिसणार काय माहिती भाऊ. डायरेक्ट पोटला कळा लागी राही ना तेवढी भूक लागेल होती. आणि मजार दक्यानं इतकी बेकार गर्दीच ना, आपला काळा कलर दकीन त्या तंगाडती बिंगाडती ना तशा जोडणार लावतो.
मध्ये मध्ये कर.
<laughs> पाहू तो घोडा येवर तो येणार पक्का खाई द्या पुराव. जी जी वस्तू फुकटणी होती ना अशी वाकाडीनं बेकार खाईन. आता दुसऱ्या टाइमला डायरेक्ट जेवणी इच्छा नाहीच. आणि इकडं नवरदेव ना तपासणी घ्या, नवरदेव नाही काय नाही, आपण आपला काम करीवनात खाईवनात. आणि हाऊ येताना काय चहा आणि का कॉफी आणि कॉफी आणि ते ना सोडा नाही रे तिने इनी खाईच घ्यावा ना मोशा मोकळा रवा नाही.
कॉफी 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 एकदम बेस्ट कॉफी. इकडे कॅमेरा कोणाला सांग नका.
हाव का आपला भाऊ. चला हाव आपला ब्यांजू आणि हाव पोऱ्या पक्का फोन करत होता आपण का,
आम्ही जास्त काय आणतो बर
आम्ही बी पक्का खाले.
नाही तुम्ही नंतर मग मी पताडणार तुम्हाला. एक नंबर झाला होता, एक नंबर बाटले धरून काय रे तो.
चला ब्यांजू चालू करू आणि वाजी टाकू दन दन. चला फायनली नवरदेव निघालाय मधून, हॉटेल मधून. शिल्पी शिल्पी हॉटेल मध्ये लग्न आहे मित्रांनो. तुम्ही पाहू मागे पाहू शकता, नवरदेव घ्यायला गेले टेमकेवाले टापडोलवाले. आता वाजलेत आपले जवळजवळ दोन वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. बराच उशीर झालाय, नवरदेव काही लवकर निघाला नाही, धुळ्याहून आलाय तो. तर चला आता वाजून देऊ दाखवतो तुम्हाला, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
फायनली मित्रांनो ऑर्डर वाजून झालेली आहे. टाळीला नवरदेव गेला आहे, मिरवणूक काढून झालेली आहे. जमना तर खावा नाही जाऊ, नाही तर नाही जाऊ.
करताना मध्ये आम्हाला नाही रे म्हणजे
कटे नाही का आपली फॅमिली.
पैसा बोले पैसा.
पैसा
अरे पार्टी देवा नाही तू पार्टी देणार
चला एक राऊंड मधारून मारी येऊ. आपला काही बाकी ना आयटम बाकी होतात ना त्या घे येऊ, दाबी देऊ.
काय लावानी वाजणार पडे.
हा या त्या कोपरा मजार गाडी लाई ती. आता
तुला नाही रोल वर
कोण चढ रे वर मा पण कोणी ओवाळणीच देवाने येत नाही, काय करणार, गरीब परिस्थिती होई जाय आपली. आता आपला रवी शेटना जेवण बाकी होता, तो जेवानी गया. आपणला काही जाऊशी वाटे नाही रे.
ती रेशन पोट भरी.
हा पका काय काय होता अशा डायरेक्ट कन्फ्यूज होई जायला होता.
प्लेट मध्ये जागा नव्हती तेव्हा आणि प्लेट मध्ये जागा नव्हती तेव्हा.
हाई खावा का ती खावा, प्लेट मग जागाच नव्हती डायरेक्ट. पण बळजबरी करी खाई घे द्या आणि विषय ड्रॉप कर द्या. आता टाळीला यादा का आपला कलाकार चालणार हेच नाही, माग माग जाऊ आपण. चला या कशा काय वाजत टाळी आहे दखा तुम्ही आता. हा.
तर मित्रांनो, चला मलाई कुल्फी खायला. खाऊ शकता मलाई कुल्फी, एक नंबर.
बाकी ना ज्या तुरळक पदार्थ बाकी होता तर खावाना ज्यामना रही जायला होता त्या परत दाबा नेल होता आम्ही.
हम्म एक नंबर.
खाई घेऊ. आता पुढली पुढल्या हॉटेलवर जाऊ, टपरीवर. हाय टपरी काढाय दे, पुढली टपरीवर जाऊ.
म्हणजे सगळे गाणे होते मित्र. मोबाईल तिथे
आता पराव आमना कनी पैसा दे ठेवला होता आम्ही. आई गुलपीवाला रसवाल्याला पैसा दिला होता आणि टाळीमुळे कनी आमला पिवानी भेटेल नाही, तर त्या पैसा वसूल करासाठी आम्ही होणार माहिती का. शे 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 प्या
ए
देखो काय ये निळी दारू आहे.
त्याच्या काही नाही एंड्रेल टाकेल तेव्हा एंड्रेल ना पाणीच होतो, सगळा पैसा वाया गयात रे दादा.
बढिया फोटो का एवढा भाई मोबाईल तो काय काय रे काढ काढ रे तो काढ नाही
वाढणार आहे पक्या बारीस मला नाही आवडत्या, पण तुम्हाला सांगे रे मी का पक्या बारीसच बा.
ते करते.
तिकडे कोणी टिश्यू पेपर घे, कोणी गलास घे, पक्या बारीसच मला नाही आवडत्या बरं का,
फक्त तुम्हाला सांगितलं आम्ही.
मला नाही आवडत्या तर तुम्हाला सांगे मी. आता एवढा संपाडू, जर दुसरा काय आवडणार तिथं काढत तुम्हाला, तोपर्यंत कंटिन्यू राहू व्लॉग.
केव्हा?
वय घ्या.
सभी तो कम है, तारों से सजा ये नभमंडल, धरती पर ला दे तो कम है।
आता एक नवीन ग्रहणा नवीन पदार्थ खावानी ट्राय करी राहत आता मी. हाव
आप सब पधारे भाग्य हमारे, आप सब पधारे भाग्य हमारे, आप आए बाहर आई खत्म हुआ इंतजार, तन मन भी नाच उठा मिला जो आपका प्यार।
जी बी नवीन सापडं ना ती पक्का देणार लाई राहत आम्ही.
स्वागत हेतु हाथ जोड़ खड़ा है पूरा पारख परिवार। आप सभी का तहे दिल से फिर से स्वागत करते हैं। और
या लोक तर राहत आमनीकडं,
तवात नाही काय
तोपर्यंत आम्ही एवढा ताबी घेत दुसरा तर काढत.
तवात गरीब हो का अनिल कपूर, गरीब हो का अनिल कपूर, गरीब हो का अनिल कपूर.
जिसके चेहरे पर लगती है हंसी मुस्कान, एक बार मिलो तो ना भूल पाओगे नाम, जिन्होंने अपनी खुद बनाई पहचान, ऐसे हमारे सोहन लाल जी भंडारी आज हमारे साथ जुड़े हैं।
गरीब हो का अनिल कपूर आव मागला, अनिल कपूर गरीब बसना, हा पुढला गरीब बसना सलमान खान.
मसाला डोसा मागाडो.
आपका और आपके अमूल्य समय का हम तहे दिल
हा?
आहे इकडं त्या दुकान काय आहे?
तर फायनली मंडळी शेवट शेवट आता ना कॉफी पिऊ आणि घरकड लागू. बराच आयटम अजून खावाना पिवाना रही गयात, पण पोट एकदम एवढा एवढा राही ना आणि आयटमच जास्त खावाना
पण मग तुम्हाला जागा नाही.
खाण्या जास्त आहे भाई.
भेटणार. त्या बाकी ना कनी कॅन्सल कर द्या, खावायला नाही आम्ही.
गावाण्यात गेले,
तर शेवट शेवट कॉफी घे घेते आणि आता लागणार डागे डागे घर.
गावाण्यात गेले पोट भरी.
आपली बाकी फॅमिलीज ना काय जेवण होईल नव्हता, जेवण करी राहणार त्या आपण एवढा पिऊ आणि गाडीकडे लागू.
टाटिया परिवार के सभी सदस्य श्रीमान लाल जी साहब, श्रीमान साहब सुरेंद्र।
चला आम्ही कनी स्विमिंग पूल मध्ये गेलो होतात बांगदवानी, आम्ही आंघोळ्या वेग्यात अशी बेकार आंघोळ करी. आता चालणार आम्ही खाली हो आणि या तुम्ही आम्ही मांग या.
अरे आम्ही किती फोटो काढ.
चला पराव घर.
चला मंडळी घर जाऊ आता मस्तपैकी.
ते तुला नाटक दाखवू.
नको दकी ती नडक, ती नडक ती जो तर परा हो नडक दिसणे आपणला. नडक कोणला माहिती होय आहे नडक काय रे, तर कमेंट करा. तुम्हाला नडक दकाडू का नडक नडक. <laughs> तर चला आपला व्लॉग आता एंड होई गया परा हो. आपण निघणार ढांगे ढांगे घर.
अरे दादा मामा इकडे ये.
आता आवरणा सावरणा चालू, ताडपत्री वगैरे बांधी राहणार त्या.
एवढा माणूस
अहो आपला पप्प्या ड्रायव्हर जो तर बसेलच आणि आपला रव्या मास्तर जो ताडपत्री आवरीन तिकडं माग गया. चला व्लॉग आता ना बंद करा आणि आधी पटकन सबस्क्राईब करी घ्या, लाईक करा आणि एखादा का बारी कमेंट कर द्या. चला पण हो अहो पाणी पडी नाट का वातावरण किती भारी होई जाईल. तर फायनली मंडळी आपला आवराई सावराई सगळा गया वही गया. ताडपत्री आवरी राही ना तो पर्या एकटाच आवरी राही ना, बाकीना सगळा मजार गोशी बसेल सत, कारण की ताडपत्री पॅक जाई तर बाहेरला मजार जाणार नाही, मजारला बाहेर येणार नाही. दोन तीन जण दोऱ्या मारी राहणार. आता वाजे घ्या, आता आपला साडेपाच वाजतच होणार बा, वाजीच घ्या दरी घ्या तुम्ही आता.
नाही तरी घ्या वाजे घ्यात ना.
हा तर मग आता आपण निघणार डांगे डांगे आपली घर
अरे साडेपाच साडेपाच वगैरे.
बोरगाव तिकून डांगे डांगे हातगड मजार एक पुलना काम चालूच होतं टकन इतका चिकोल आहे पशी पशी गई तर लोट आणि गाड मग कोणीच ताकत नाही.
हम्म.
तर मग चला आधीच हा तर मग आता आपण एवढा शिट बसेल पुढं एक शिटी का मग दोन येत ती काय सांगता येणार नाही.
आधीच बोलला असं आमना बोलल्या जाते.
वनात अडचण होई जाई बस आणि मग बसना पुढे आहे अट अट गिरदांडा मग तर बशीन मस्त पैकी जाणार पुढे.
हम्म.
त्याने आधी तुम्ही सबस्क्राईब ध्यान करी करी घ्या, तुम्हाला सारखा सारखा सांगणार पुढं करा सबस्क्राईब करा पटकन करा. आणि आप
तुम्हाला हे पल्सर तर दिसतच होय.
तुम्हाला काय तरी दखाडन मी आई दखा तुम्हाला पल्सर दखाय रेत का द लाल लाल दखातच होई दखाईतच होई.
लाल लाल. हम्म. हा, माणूस रे आता दिसतच आहे.
तुम्हाला हाऊ एक माणूस रे ना तो बी दखातोय, हा दखातच होई.
ती तिकडं पिकअप लायच एक.
अजून ती तिकडे एक पिकअप लायल सदा काय रेत काय ते पिकअप ती हा पिकअप बी तुम्हाला दखातोय.
हम्म. एक तिकून एक गाडी रे तिथे दिसतच आहे.
तिकून एक गाडी येतो इरे नाही ती बी दखातोय. पण मग तुम्हाला ती सबस्क्राईब ना बटन का बरं दाखत नाही, दाबी द्या ना पटकन, दाबा पटकन दाबा. Tata bye bye.
हा नाही रा चाळी होती फक्त बस.
वणी. हा.
वणीची ऑर्डर होती, वणीची ऑर्डर
उद्या इशारे.
उद्या सकाळी मांडवा आहे तोपर्यंत.